नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 3 मिनिट सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं परत एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या सिरीजमध्ये आपण Directive Principle of State Policy म्हणजे भारतीय राज्यघटनेचा भाग 4, ज्यामध्ये कलम 36 ते 51 दिलेले आहे, त्यामध्ये आतापर्यंत जी 4 वेळा घटनादुरुस्ती झालेली आहे, जे परीक्षाभिमुख माहिती आहे ते आपण बघणार आणि त्याचं टेक्निक पण मी तुम्हाला सांगणार आहे की ही माहिती कशी लक्षात ठेवायची. पहिली गोष्ट तर ही लक्षात ठेवा की या भाग 4मध्ये 4 घटनादुरुस्त्या झालेल्या आहे. 42वी घटनादुरुस्ती 1976मध्ये, त्यानंतर 44वी घटनादुरुस्ती 1978मध्ये, 86वी घटनादुरुस्ती 2002मध्ये आणि 97वी घटनादुरुस्ती 2011मध्ये. आता बरेच विद्यार्थी काय करतात, सर्व हे पाठ करत बसतात, परंतु मला तुम्हाला हे सांगायचं आहे की थोडक्यात तुम्ही जर ह्या 3 घटनादुरुस्त्या लक्षात ठेवल्या तर ऑप्शन एलिमिनेट तुम्ही छान पद्धतीने करू शकता. मग अगोदर आपण सुरुवातीला 97वी घटनादुरुस्ती बघूया, ज्यामध्ये भारतीय राज्यघटनेचं कलम 43मध्ये एक सहकारी संस्थांना प्रोत्साहन मिळेल अशा प्रकारच्या तरतुदी टाकण्यात आल्या होत्या. यातील काही तरतुदी आता रिसेंटली 2019-20 मध्ये रद्दसुद्धा करण्यात आलेल्या आहेत सहकारी संस्थांच्या संदर्भात, ती पण एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर झाली 86वी घटनादुरुस्ती, तुम्हाला माहिती आहे 2002 मध्ये झाली. कलम 21A जो मूलभूत हक्क देतो येथील बालकांना 6 ते 14 वर्ष वयोगटातील बालकांना या ठिकाणी मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्यात आले, हे आपल्याला माहिती आहे. मग त्यामध्ये कलम 45 मध्ये सुद्धा बदल करण्यात आलेला आहे की 6 वर्षाखालील बालकांचे संगोपन व शिक्षणाची तरतूद हे राज्य सरकार करणार आहे, कारण DPSP ही कोणाची जबाबदारी आहे तर राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि 44वी घटनादुरुस्ती, त्यामध्ये कलम 38(2) जे आहे त्यामध्ये असा उल्लेख आहे की उत्पन्नाची विषमता किमान पातळीवर आणण्याचा प्रयत्न करणे, दर्जा, सुविधा, संधी यांची विषमता नष्ट करणे. आता हे आहेत मित्रांनो 3 घटनादुरुस्त्या जे तुम्हाला वन लाईनमध्ये दिलेल्या आहेत. एवढं जरी पाठ केलं तरी तुम्ही एलिमिनेट करू शकता, कारण वन लाईनर क्वेश्चन्स या ठिकाणी बऱ्याच वेळा तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर आहे मित्रांनो 42वी घटनादुरुस्ती, यामध्ये 4 कलमांचा नव्याने समावेश करण्यात आला, जसं की 39F, त्यामध्ये काय सांगितलं की बालकांना निरामय पद्धतीने मुक्त प्रतिष्ठापूर्ण वातावरणात विकास व संधी देण्यात याव्या. काही बदल करण्यात आलेले आहेत. 39F लक्षात ठेवा, 39A लक्षात ठेवा, ज्यामध्ये समान न्याय व मोफत कायदेविषयक सहाय्य या ठिकाणी दिले आहे, फ्री लीगल एड ज्याला आपण म्हणतो. एन नंबर ऑफ टाइम्स यावरती प्रश्न विचारलेले आहेत. या एका स्लाइडवरती मित्रांनो तुम्ही जर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघितले तर भरपूर प्रश्न विचारले जातात, किमान एक प्रश्न तरी विचारण्यात आलेला आहे दरवर्षी.
43 एमध्ये उद्योगधंद्याचे जे व्यवस्थापन असणार आहे त्यामध्ये कामगारांचा समावेश करण्यात आलेला आहे, पार्टिसिपेशन ऑफ वर्कर्स. आणि 48 एमध्ये पर्यावरणाचे संरक्षण आणि संवर्धन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करण्यात आलेला आहे आणि ते सुद्धा राज्य शासनाची जबाबदारी आहे. मित्रांनो, अशा प्रकारची एक सिरीज आपण सुरू केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेलच नो डाऊट लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना मिशन यशदा या राज्यसेवा पूर्व परीक्षेला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी पटापट आपला Winsdom IAS हा ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी फ्री सेशनसुद्धा तुम्ही बघू शकता. भेटूया नेक्स्ट सेशनला. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.